एकाएक गुज बोलतो निर्वाण निवृत्ती चरण आठवणी, अर्धमात्राक्षरी अक्षरे पाहती, अनाक्षर परती बाई रजतम सत्व याहून निराळे, लक्ष ही वेगळी निवृत्ती जाणे, ध्येय ध्याता ध्यान परता जिचा खेळ, ज्ञेय ज्ञाता ज्ञान याची साक्ष. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला सोळा क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सात या एकशे नऊ क्रमांकाच्या ओवीत केलेलं भाष्य याचा आपण आज चिंतन करणार आहोत. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुन, आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानीच भरतवर्षभ. कोणते चार लोक मला भजत नाही ते भगवंतांनी सांगितलं की दुष्ट, मूर्ख, मायेच्या अधीन असलेले आणि आसुरी वृत्तीचे लोक मला भजत नाही किंवा माझ्या ठिकाणी श्रद्धा ठेवत नाही. आता भगवंत सांगतायत की कोणते चार वर्गातले लोक मला भजतात, तर त्यात आर्तो, जिज्ञासूर, अर्थार्थी आणि ज्ञानी हे चार लोक अर्जुना माझ्या ठिकाणी नितांत श्रद्धा ठेवून असतात. या संपूर्ण जगताचा स्वामी मी आहे, माझ्या सत्तेनं सर्व काही चालतं, हे सूत्र त्यांनी आपल्या जीवनात उतरवलेलं असतं आणि खरा दाता मीच आहे हे त्यांनी मनोमनी ओळखलेलं असतं. भगवंतांना भजणारे चार प्रकारचे हे लोक या श्लोकात भगवंत सांगत आहेत. आर्त, आर्तचा अर्थ आहे पीडित, काहीतरी पाठीमागे लचांड असलेलं, दुःख असलेलं, पीडा असलेला वर्ग की तो सहनशीलतेच्या पलीकडे आहे. त्याचं त्या दुःखाचं, त्या अत्यंत आत्यंतिक दुःखाचं निवारण करण्यासाठी म्हणून असे आर्त लोक भगवंताच्या ठिकाणी शरण जातात. जसं एखाद्या दुर्धर आजारानं वेदना असह्य व्हावं आणि मग त्याने देवा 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 म्हणून जो धावा करतो ती आर्त हाक असते. कारण त्याला कळून चुकतं की आता डॉक्टरही नाही आणि आप्तजनही माझ्या या असह्य रोगावर उपचार करू शकत नाही किंवा त्यांची मात्रा लागू पडणार नाही. या ठिकाणी फक्त निवारण करता माझा भगवंत आहे. या ठिकाणी त्याचा विश्वास दृढ होतो आणि मग असा आर्त वर्ग भगवंताकडे आकर्षित होत असतो. दुसरा आहे जिज्ञासू. त्याला जाणून घ्यायचं असतं की हा सत्ताधीश जो आहे, हा स्वामी जो आहे, याचं खरं कार्य असं किती व्यापक आहे. त्याची व्यापकता माहीत असूनही सुद्धा त्याला ती अनुभवायची असते. तो जास्तीत जास्त जास्तीत जास्त भगवंताशी जवळीक साधत जातो आणि जाणून घ्यायचे प्रयत्न करतो की ही शक्ती म्हणजे नेमकं काय आहे, आपल्या जीवनाला परिणाम करणारी याशिवाय दुसरी शक्ती नाही, किंवा आपलं हित साध्य करून घ्यायचं असेल तर सगळ्या गोष्टींचा निवारण करता हा भगवान परमात्माच आहे असा विश्वास त्यांच्या ठिकाणी निर्माण झालेला असतो. आणि मग असा जिज्ञासू वर्ग भगवंताला जाणून घेण्याच्या इच्छेनं अजून भगवंताची व्यापकता किती आहे हे सतत जाणण्याच्या भावनेतून असा वर्ग भगवंताकडे आकर्षित होतो किंवा भगवंताच्या ठिकाणी तो शरण येतो. तिसरा आहे अर्थार्थी. मानवाचं जीवनच असं आहे महाराज की कितीही प्राप्त झालं तरी अजून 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 हा त्याचा असतोच. ते सांगतात ना, अतिशय लोभी माणूस, त्याची कथा दृष्टांत रूपाने सांगितली जाते की एक लोभी भगवंताचे ध्यान करत असताना भगवान परमात्मा त्याला प्रसन्न झाला आणि म्हटलं, सांग तुला काय पाहिजे. म्हटला काय नाही, कफल्लक आहे, एक इंचभर सुद्धा जमीन माझ्याजवळ नाही, मी अतिशय दरिद्री जीवन जगतो आहे. म्हटले तुला पाहिजे काय? भगवंत म्हणतात. म्हणला काय नाही, मला जमीन पाहिजे. कसं आहे करता? म्हणले एक काम कर, इथून तू सूर्यास्तापर्यंत जितका धावत जाशील तितकी जमीन संपूर्ण तुला दान.
त्याला खूप आनंद झाला, पण अट एक होती की सूर्यास्ताच्या आधी कापलेलं अंतर पुन्हा मूळ जागेवर परत यायचं आहे. जर नाही आला तर काहीही मिळणार नाही. हा निघाला महाराज, सूर्योदय सूर्याची छटा निघाल्याबरोबर अटेन्शनमध्ये होता. सूर्य दिसताबरोबर झेप पळत सुटला. तहान लागली तरी थांबायला तयार नाही. पाणी प्यायला थांबलो तर तेवढी जमीन आपली वाया जाईल, तेवढी जमीन कमी मिळेल. पळतोय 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 आणि पाच वाजता सायंकाळी भानावर आला आणि म्हणला, अरे पण दुसरी कंडिशन आपल्याला त्या ठिकाणी परत जायचं आहे. कसला परत येतो महाराज? जीव थकला, चक्कर येऊन पडला आणि त्याच ठिकाणी तो मृत झाला. हाव काही सुटत नाही माणसाची, जीवापेक्षाही प्राप्ती महत्वाची वाटते. म्हणून असा अर्थार्थी वर्ग भगवंताकडे आकर्षित झालेला असतो. आणि चौथा ज्ञानी, त्यांनी पूर्ण भगवंताला जाणलेलं असतं. भगवंताशिवाय या सृष्टीचं पानही हलत नाही. वृक्षाचेही पान हले त्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. असं असलं तरी पूर्ण अहंता मात्र यांची जात नाही. ज्ञानाचा मी भगवंताला सर्वस्वी जाणतो, जाणणं हा भाव त्याच्या ठिकाणी शिल्लक राहिलेला असतो आणि तो ज्ञानाचा अहंकार असतो. पण असं असलं तरी भगवंताच्या पूर्ण स्वरूपाची जाण त्याला आलेली असते. भगवंताची व्यापकता, भगवंताची विस्तीर्णता, सर्व काही दानता, दानशूरता, उदारता हे सगळे गुण त्याला माहीत असतात. सर्व गुणांनिशी भगवंतांना षडगुण ऐश्वर्य संपन्न जे आहेत ते सर्व हा जाणतो आणि जाणल्यामुळंच याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. परमात्मा हाच एक जीवनाचं अंतिम साध्य आहे हे समजून असा वर्ग भगवंताकडं आश्रित होतो, त्याच ठिकाणी तो वास्तव्य करत असतो. हे चार वर्गातले लोक भगवंत म्हणतात माझ्या ठिकाणी भजतात, माझ्या ठिकाणी येतात, श्रद्धा ठेवतात, माझ्या ठिकाणी शरण येतात आणि विश्वासानं आपलं नातं माझ्याशी जोडत असतात. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञानविज्ञान वे योग त्यातल्या एकशे नऊ क्रमांकाच्या श्लोक ओवीमध्ये म्हणतात की तो पहिला आर्तू म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानीये चौथा. भगवंतांनी सांगितलं की आर्त जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. अर्जुना, हे चार माझ्या ठिकाणी जाणतात. तेच माऊली वर्णन करतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत की तो पहिला आर्तू म्हणिजे, त्या पहिल्याला आर्त म्हणायचं. दुसरा जिज्ञासू जाणीजे, ज्ञानप्राप्तीची इच्छा याच्या ठिकाणी प्रबळ झालेली असते आणि तो भगवंताला जाणण्याच्या उद्देशानं भगवंताकडे आकर्षित होतो. तिचा अर्थार्थी जाणीजे, काहीतरी प्राप्त करून घ्यायचं आहे, मेरिटमध्ये यायचं आहे. म्हणून मंदिरला जसं रिझल्टच्या आधी गर्दी असते सर्व विद्यार्थी वर्गाची, बस तसं तसा हा अर्थार्थी आपलं इप्सित साध्य करून घेण्याकरता भगवंताच्या ठिकाणी शरण गेलेला असतो. आणि चौथा ज्ञानी. असे चार वर्ग भगवंत सांगतात अर्जुनाला, हे माझ्या ठिकाणी श्रद्धेनं येत असतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.